नमस्कार मित्रांनो, Organic mahiti YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा व्हिडिओ आपला फार महत्त्वाचा आहे आणि प्रधानमंत्री आवास योजनेत रक्कम किती मिळते हे आपल्याला माहीत आहे का? नवीन नियमानुसार आपल्याला रक्कम किती मिळते? चुकीच्या माहितीला बळी पडू नका. आपल्या Organic mahiti हे चॅनल आपल्या सेपरेट शेतकऱ्यांसाठी आणि गोरगरिबांसाठी चालू करण्यात आलं आहे आणि बरोबर आपल्या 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 संपूर्ण जनतेला माहिती, योजनेची माहिती नसते, कुणाला पण योजनेची माहिती नसते, ती माहिती देण्याचा प्रयत्न हे आपलं चॅनल करत आहे. तर होता होईल तेवढं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. तर आता आपल्याला जाणून घ्यायचं आहे प्रधानमंत्री आवास योजनेत रक्कम किती मिळत आहे माहीत आहे का? तर आपल्याला प्रधानमंत्री आवास योजना याच्यामध्ये रक्कम किती मिळते हे माहीत नाही सध्या. तर नवीन नियमानुसार किती मिळते हे संपूर्ण माहिती आपल्या या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे मी. तर आता जाणून घेऊयात रक्कम किती मिळते व त्या पहिलं इन्स्टॉलमेंट मिळालेलं आहे. पहिलं इन्स्टॉलमेंट आपल्याला पुण्यातून आदरणीय आपल्या देशाचे आदरणीय गृहमंत्री अमित शहा या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री, दोन्हीही उपमुख्यमंत्री त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्या कार्यक्रमामधून सुमारे 10 लाख लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये 15,000 रुपये इन्स्टॉलमेंट जमा करण्यात आला आहे. सुमारे 10 लाख लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये 15,000ची पहिलं इन्स्टॉलमेंट जमा करण्यात आलं आहे. उर्वरित 10 लाख लाभार्थ्यांना या महिन्यामध्ये पहिली रक्कम मिळेल असं वाटत आहे. तर पाहूया तर किती रक्कम आपल्याला वाढीव मिळणार आहे, चला पाहूया. तर बघा, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 मंजुरीचा आदेश ग्राम विकास मंत्रालय भारत सरकार आणि ग्राम विकास व पंचायत राज विभाग महाराष्ट्र शासनाच्या यांच्याकडून कळवण्यात आनंद होत आहे की आपणास प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत घरकुलासाठी मंजुरी. आपणास मंजूर केलेल्या घरकुलाचे बांधकाम करण्यासाठी, घरकुल बांधण्यासाठी टप्पानिहाय प्राप्त होईल. व्यतिरिक्त मागास माग मागासवर्गीयचे व स्वच्छ भारत मिशन याचे अनुदान देखील मिळणार. तर पहा, आता पहिला हप्ता 15,000 रुपये, दुसरा हप्ता पडताळणीच्या नंतर 70,000 रुपये, तिसरा हप्ता 30,000 रुपये, चौथा हप्ता 5,000 रुपये, हे एकूण झाली 1,20,000 रुपये रक्कम. तर आता आपल्याला राहिलेली मनरेगातून मिळणार आहे रक्कम किती मिळणार आहे? 26,730 रुपये, 26,730 रुपये. एकूण रक्कम किती झाली? 1,46,730 रुपये. घरकुल बांधण्यास किमान 25 चौरस मीटर चटई क्षेत्रामध्ये विहित घरकुल पूर्ण करणे बंधनकारक आहे. घरकुलाचे बांधकाम पूर्ण सदर घरकुलाची नोंद ग्रामपंचायतकडे केली पाहिजे. व आता अशा प्रकारे प्रधानमंत्री आवास योजना 2 या अंतर्गत आपल्याला एवढी रक्कम मिळणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.